नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आता एका नाही शाळेला सुट्ट्या लागलेल्या आहेत, मुलं का नाही दिवसभर अशी खेळतात आणि खेळून झालं का नाही की त्यांना अशी हलकीशी भूक लागते की दुपारची म्हणा किंवा 4 वाजता म्हणा. मग त्यांना काय सकाळीच बनवलेलं जेवण काय त्यांना खाऊशी वाटत नाही. मग का नाही वाईच काहीतरी वेगळं चटपटीत खावशी वाटतं, म्हणून आपण नाही ना आज पोहे बनवणार, म्हणजे पोह्याचा चिवडा बनवणार आहे. आता हे मी ना पोहे कसले घेतलेले आहेत तर आपण दगडी पोहे आणलेले आहेत, अगदी किराणा मालाच्या दुकानात आणलेलं आहे. तर आपण दगडी पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी का नाही काय काय साहित्य लागतंय ना ते बघून घेऊया. आपल्याला दगडी पोह्याचा ना चिवडा बनवायचा आहे. ही दगडी पोहे आहेत ना मी किराणा मालाच्या दुकानात आणलेले इथं, अर्धा किलो आणलेले इथं. ही दगडी पोहे स्वच्छ निवडून चाळून घेतलेले इथं. त्याच्यासाठी मी शेंगदाणे घेतलेले इथं, खोबरे घेतलेले, हिरवी मिरची 1 2 4 चिरून घेतलेले. घरचा आपल्याला का नाही जी आपण मसाला बनवतो ना त्यातला थोडासा ना लाल मिरची पावडर घेतलेली, कढीपत्ता, चवीपुरतं मीठ, थोडेसे आपल्याला का नाही मोहरी लागणार आहे, हळद. आणि मुलं का पोरं का नाही आपली का नाही काय काय पोरं तिखट खात नाही, तर म्हणून आपण त्यावरती का नाही थोडंसं का नाही ही पिठी साखर मी टाकायला घेतलेली. आणि आपल्याला तेलसुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण चूल पेटवून घ्यायची. चूल पेटली बघा आता आपली. आता ही चूल पेटलेली, आता ह्याच्यावरती मी ही कढई ठेवती आणि ह्या कढईमध्ये ना आपल्याला तेल वतायचे. आता हे तेल आपल्याला ना चांगलं असं गरम करून घ्यायचंय, कारण चांगलं तळून निघलं पाहिजे आपल्याला ही दगडी पोहे, म्हणून चांगलं मस्त असं तळून घ्यायचे. तर चांगलं आपलं तापलेलं येतं. तर ही दगडी पोहे आहेत ना आपल्याला हे असं थोडं थोडं करून तळून घ्यायचे. तर मग मस्त असं फुललंय का नाही, मस्त तेल तापल्यामुळं ना लगेच पोहे उमालतात आणि ह्या परातीत आपल्याला काढून घ्यायचे. तर मग ह्या पातेल्यात आपल्याला हे काढून घ्यायचंय. मस्त असं पोहे एका भाजले जातात, कारण तेलच चांगलं तापलेलं आहे ना, त्यामुळं पटापटा का नाही पोहे आपले हे भाजून निघणार आहेत. अशाच पद्धतीने आपल्याला सगळं पोहे भाजून घ्यायचे. तर सगळं पोहे आपलं तळून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही मस्त असं तळलेलं आहेत आपलं पोहे, अगदी मस्त असं हा बघा एकदम कुरकुरीत असं पोहे तळलेले आहेत. आता ह्या तेलामध्ये अजून थोडंसं मी तेल वतते. तेल वतायचं आपल्याला ह्याच्यात.
आता ह्याच्यातनं आपल्याला शेंगदाणा आणि खोबरं भाजून घ्यायचंय. तेल चांगलं तापलंय. आता ह्याच्यामध्ये ही पाऊण वाटी का नाही शेंगदाणे घेतलेले आहेत, हे भाजते. शेंगदाणा आपल्याला का नाही लय लाल भाजायचं नाही, तर त्याच्यावर कातड असं उलटलं का नाही की मस्त असं आपलं शेंगदाणा भाजलेलं येतं. त्याच्यामध्येच टाकून घ्यायच्यात आपल्याला. आता हे खोबरं चिरून घेतलेलं आहे, हे खोबरं सुद्धा मी भाजून घेणार आहे. ह्याच्यात खोबरं पण आपल्याला असं लालसर भाजायचंय, म्हणजे लय बी लाल करायचं नाही. असं त्याच्यावरती डाग पडलं का नाही की लगेच आपल्याला ती काढून घ्यायचंय. चिवड्यात कसं असतं खोबरं त्या पद्धतीने आपल्याला आता बघू शकता असं आपल्याला खोबरं घ्यायचंय. जाळ वाईट जास्त लागला की करपते, ते सुद्धा मी ह्याच्यातच टाकणार आहे. आता आपल्याला जाळ थोडा बारीक करायचा आहे आणि बाकीचं फोडणीचं करायचंय. आता आपल्याला का नाही 2-3 एक दोन चमचे मी मोहरी घेतलेली ह्याच्यामध्ये टाकते. नंतर हा कढीपत्ता टाकते. कढीपत्ता ते आपल्याला चांगला असा भाजायचा आहे. आणि ही मिरची थोडीशी ना, मिरची सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची. आणि हे आपल्याला ह्याच्यामध्ये चिवड्यात टाकायचं ही. आता हे आपल्याला सगळं एक जीव असं हलवून घ्यायचंय. आता हे आपल्याला हळद, ही 1 चमचा हळद आपल्याला अशीच वरून टाकायची. 1 ते 1.5 चमचा टाकते. आणि चवीपुरतं मीठ टाकायचे आपल्याला. आणि हा जे मी घरचा आपल्याला चटणीचा बुकना घेतलेला आहे ना, तांबडं तिखट म्हणजे थोडक्यात, ही एक थोडासा चमचा टाकायचा आहे. आणि हे एक जीव सगळा आपला करून घ्यायचा आहे हलवून.
आणि हे जे कडलेलं तेल आहे ना, ती थोडस तेलाची आपल्याला डाळ ह्याच्यावरती टाकायची. आणि हे सगळीकडून हलवायचे आपल्याला. सगळा चिवडा आपला मिसळून झालेला आहे मस्त अगदी. कलर बिलर बघा कसा छान आलेला आहे, मस्त झालेला आहे. आता ना लहान पोरं आहेत ना, ना तिखट जास्त खात नाही, तर आपण कमी तिखटाचाच केलाय तरी सुद्धा ही आहे का ना, आपण जी थोडीशी आपली ही जी पिठी साखर आहे ना, ही थोडीशीच टाकायची आपली, फक्त पोरांची जिभेची चव वाढवावी म्हणून. आणि सगळीकडून हे हलवून घ्यायचं असं मस्त असं सगळीकडून हलवून घेतलेलं आहे. आणि ही जी कोथिंबीर आहे ना, ही कोथिंबीर सुद्धा आपल्याला टाकायची. थोडीशीच टाकली आपण कोथिंबीर. मस्त असा आपला चिवडा करून झालेला आहे बघा, एकदम छान असा कुरकुरीत. थोडासा टेस्ट करून तुम्हाला दाखवते मी, अगदी थोडा हातावरती घेऊन. झालेला आहे आपला चिवडा, जास्त तिखट पण नाही आणि जास्त गोड सुद्धा नाही, अगदी मध्यम झालेला आहे. अगदी लहान मुलं तर अगदी आवडीने खातील ना असा आपल्याला हा चिवडा झालेला आहे. दिसतानाच एवढा छान दिसतोय, तर त्याची चव किती छान असेल बघा. चला मग आमचा आजचा जर चिवड्याचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचा चिवडा कसा काय झालाय का नाही हा कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.